लाभलेला खेळाडू, कौतुक नाही हो, अभिमान आहे. त्याला प्रत्युत्तर देणार कोपरपाडा संघाचा तारुचा एकटा हिंद केसरी Bakasur six three double zero Sachin Patil. घाती हल्ला, थांबणार नाही, त्याला प्रत्युत्तर देणार. विना गणेश दिवलांग संघाचा आशेचा किरण, एक नवयुवकांची ललकार, अद्भुत आविष्कार पार्थ ठाकूर. चढाई आणि पहिल्या चढाई हमला चढवला. दीपक रामचंद्र जाधव यांच्याकडून चतुर्थ क्रमांकाचा ट्रॉफी देण्यात आली. मी विनंती करतो संदेश भिसे यांना की आपण त्यांचा सन्मान करायचा. एक जबरदस्त ही स्पर्धा आणि त्याला प्रत्युत्तर देणार प्रतीक धुमाळ, सात नंबरची जर्सी परिधान. शशांक मध्यरक्षक आहे, कोपरा रक्षक सचिन पाटील आहे. ह्या संघाने गावासाठी काय योगदान बघा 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 बघा. सकना चूर काय असतं याला म्हणावं. थांबवला. बॅरिकेड्सवर एवढा पण भार देऊ नका हो, आयुष्याचा भार स्वतःच्या पायावर द्यायचा असतो. बॅरिकेड सुद्धा वाकले तर विनंती करतो. हो हो हो, आमिर धुमाळ रेडर बाद. त्यांचा यथोचित सन्मान संदेश भिसे यांच्या माध्यमातून केला जाईल. दोन एक पार्थ ठाकूर, त्याला प्रत्युत्तर Shree Vithhal Koparpada. राजेश चव्हाण आपला सन्मान केला जाईल, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. खरं दानशूर व्यक्तिमत्व त्यांच्या माध्यमातून हा सन्मान केला जातो. नाद केला पण वाया नाही गेला. हे संघ बघावं अजूनपर्यंत गावासाठी हे जुने खेळाडू. आता मात्र थांबवला. ही कबड्डी आहे. नागामध्ये बिबट्या येऊन गेला.
दहशतच आहे, परंतु या मैदानावर बिबटे येणं शक्य नाही, कारण रायगडचे हे वाघ सज्ज आहे. काय होईल सांगू शकत नाही. असे अनेक बिबटे येतील, पण रायगडमध्ये दहशत फक्त वाघांची आहे. हे रायगडचे वाघ गरजतात. प्रतीक धुमाळ, शशांक पाटील, अनेक वेदना झाल्या, भरपूर मारहाण झाली तरी या खेळाडूंना कधी माघार घेतली नाही. खेळताना खरोखर इंजुरी आली होती, परंतु हा थांबणार नाही. अनस्टॉपेबल शशांक पाटील. हो बघा कसा मैदानाच्या बाहेर उडवलाय प्रतीक धुमाळ. वजन ऐंशीच्या ऐंशी किलो, परंतु बाहेर आला शशांक पाटील. बघा काय शरीरयष्टी लाभली आहे. ओव्हरटेकचा बेताज बादशाह, मैदानात वादळ निर्माण करण्याची क्षमता, कॅपॅसिटी या शशांक मध्ये. आणि निघाला अनिल पाटील, नवयुवकाला सुद्धा लाजवेल अशी पर्सनॅलिटी लाभली आहे. मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस, दिवलांग संघाचा अद्भुत आविष्कार, चढाई करतो. प्रो कबड्डी मध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून प्रतिभा आणि अनिल पाटील यशस्वी. आनंद युवक खिडकी भैरवनाथ पेझारी, पहिला पुकार. आमिर धुमाल, ज्याने खरोखर सहासष्टावी राज्य अजिंक्य स्पर्धेत रायगड जिल्ह्याला आपल्या कर्णधार पदाखाली ज्यांनी कृष्ण करंडक मिळवून दिला, तोच आमिर धुमाल इंडियन रेल्वे मध्ये कार्यरत असलेला हा खेळाडू आपणास पाहायला मिळेल. निरागस शांतता, काचणी पडली तरी आवाज येईल, एकच आवाज. ही रायगडची माती आहे. त्या रायगडच्या मातीला जरी कान लावलात ना तरी आवाज येईल. कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. पुन्हा एकदा अनिल पाटील, चढाईची धुरा आपल्या खांद्यावर. राग आणि रग याचा एकत्रित संगम गणेश दिवलांग संघाचा अनिल पाटील. सचिन पाटील सारखा कोपरा रक्षक, मातब्बार खेळाडू आहे. काही शक्य आहे.
हो मी म्हटलं सचिन पाटील सारखा खेळाडू, प्रयत्न छान गारट केलाय अनिल पाटील याला. जवळ जवळ मध्यरेषा भेदणार सचिन पाटील चमकला हो. सामनाधिकारी बालाराम थले, तुषार पाटील आणि अच्युत पाटील आपल्याला पाहायला मिळतात. मैदानाच्या आतमध्ये भयानक वातावरण. शशांक पाटील काय हो, छान प्रयत्न होता. शशांक पाटीलच्या समोर जर भेटला तर मैदानाच्या बाहेर पालखी उडवली तर असं वाटतं. काय वेग आहे त्या खेळाडूचा. वापर केला जातो Shree Vithhal कोपर. हो हो हो, आता मात्र क्षेत्ररक्षण आमिर धुमाल कडून झालं. काही रणनीती असेल हो प्रत्येक संघाची. हो हो, कंट्रोल चुकला. कोपरपाडा एक्सप्रेस थांबली नाही.
म्हात्रे यांच्याकडून एकवीसशे रुपये मंडळ त्यांचे शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
पुन्हा एकदा चढाई सर. सन्माननीय संभाजी पाटील आपणास विनंती, आपण व्यासपीठावर चला. चक्रव्यूह रचना म्हणावी लागेल आखली जाते दोन्ही संघाकडे. वारंवार खेळ होतोय. ज्याप्रमाणे अभिमन्यूला चक्रव्यूहात अडकवण्यासाठी कौरवांनी चारही बाजूने वेढा घातला होता, तसाच वेढा दोन्ही संघांकडून रेड्यासाठी घातला जातोय. हे पाहणं रंजक. ज्याप्रमाणे अर्जुनाची एकाग्रता, लक्षभेदी एकाग्रता तुम्हाला माहिती असेल, तसाच हा रेडर वेगवान आहे. पार्थ ठाकरे नऊ सहा गुणफलक.
हो हो हो, काय उचललं. ज्याप्रमाणे अर्जुन फक्त माशाच्या डोळ्यावर लक्ष ठेवतो, मात्र रेडर संपूर्ण संघावर आणि खेळाडूंवर. बाल्कनीत बसलेल्या सर्वांनी आपापली काळजी घ्यावं. शुभेच्छा आहेत तुम्हाला. गेलेले आहे मंडळ सदस्य आहे. एक जबरदस्त धडाकेबाज व्यक्तिमत्व, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन पदाधिकारी. धन्यवाद गप्पू दादा. पुन्हा एकदा अनिल पाटील. अनिल पाटील साठी माझ्याकडून ऑफर आहे. एका चढाईत पाच खेळाडू हजार रुपयाचं पारितोषिक समालोचक रुपेश दागे यांच्याकडून. एका चढाईत पाच गुण हजार रुपये. वारंवार खेळ पाहतो. हो हो, आमिर धुमाळ ऍडव्हान्स टॅकल करण्याच्या प्रयत्नात. विठ्ठल कोपरपाडा, तुम्ही ही आघाडी मोडून काढू शकता, यातील मात्र शंका नाही. कृष्ण युक्ती, कृष्णाने थेट युद्ध न करता योग्य वेळी योग्य युक्ती वापरली होती, तशी युक्ती आपणास वापरावी लागेल. विठ्ठल कोपरपाडा, भीमाची ताकद लावावी लागेल. पुढील सन्मान अर्थातच श्री संभाजी त्र्यंबक पाटील, रोख रक्कम दोन हजार शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. मी विनंती करतो राजेशजी चव्हाण आपल्या शुभास्ते आपण संभाजी त्र्यंबक पाटील साहेबांचा सन्मान करायचा. आठ चौदा चौदा. हो हो हो, आता मात्र शृंखला पडेल. भीमाची ताकद लावली कोपरा रक्षकांना. श्री गणेश दिवलांगच्या प्रांगणात चारास एक लढत, बोनस पॉइंट ऑफ आहे. पूर्ण दारोमदार अनिल पाटीलच्या खांद्यावर. हो हो, काय अँकल हो, जसं काय सुरेंद्र नाडा हो. काय क्षेत्ररक्षण, कोपरा रक्षकांनी वजन असे चाळीसच्या घरात, पण काय धैर्य आहे, काय महत्वाकांक्षी आहे, जबरदस्त. भल्या भल्यांना गारद करण्याची ताकद असते कबड्डी खेळाडूमध्ये. प्रतीक धुमाल, प्रतीक धुमाल बोनस मध्ये हातखंडा असलेला हा खेळाडू. नऊ पंधरा पलटवार होईल.
पुन्हा एकदा अनिल पाटील याचा वापर केला जाईल. एका चढाईत पाच गुण हजार रुपयाचं पारितोषिक अनिल पाटील यांची ऑफर आहे. बघूया हजार रुपयाचं पारितोषिक मिळेल का? आता प्रशांत पाटील सरांकडून या स्पर्धेसाठी हजार रुपयाची देणगी आले. जबरदस्त एक हिशोबनीस म्हणून ज्यांच्याकडून बघितलं जातं नवजीवन पेझारी. शशांक पाटील वर दारोमदार. आता सचिन पाटील थांबणार नाही. जबरदस्त कोपरा रक्षक. ओ हो, काय क्षेत्ररक्षण, मात्र बोनस. काय सामना झालाय. दहा सोळा. हृदयाचे ठोके वाढतायत. ओबा घणाघाती कोपरा रक्षक. काय तयार झाले तो कोपरा रक्षक. पीछे देख पीछे अशी परिस्थिती मैदान. दहा सतरा. आता मात्र व्यूहरचना आखले ते अनिल पाटील यांच्यासाठी. उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका. आज रसिकांना सुद्धा आनंद झालाय. आज निर्व्यसनी सुद्धा नाईन्टी मारणार अशी परिस्थिती मैदानात आहे. प्रत्येक जण आनंदी झाला. कुणाला टिपलं हो? अकरा सतरा. रसिकांना हा सामना आनंद देईल. आघाडी मोडत करणार विठ्ठल कोपरपाडा. हा सामना पाच पाच रेडवर जाण्याची दाट शक्यता आहे. सहाची आघाडी मैदानात मोठी होत नाहीये. आणि विठ्ठल कोपरपाडा तुमच्याकडे ती दहशत. Service to man is service to God. ईश्वर सेवा, जनसेवा ही ईश्वर सेवा, हे विसरून जमणार. आज चांगली सेवा बांधनच्या माध्यमातून.
ह्या सामन्याची चर्चा चालू, कोण भारी केली करणार. आणि लोखंडी अभेद भिंत सचिन पाटील शशांक पाटील, ही भिंत तोडणे शक्य होईल का अनिल पाटील? एक एक अनिल पाटील मैदानाच्या बाहेर. रेडरची झाली डिफेंडरला भेट अशी परिस्थिती पाहिली. किल्लेदार तरी सम्राट वश वश. पुन्हा एकदा प्रतीक धुमाळ हाड फोड मातब्बा. तेरा वीस वीस तेरा. दोन आगीचा दैत्यवीर कोण होईल मैदानाचा? चढायची धुरा पाटील. खोलवर यश यश यशस्वी आणि मैदानाच्या बाहेर. चला चला चला. वीर शशांक पाटील हे कमालीची चढाई. चौदा एकवीस जर शशांक पाटील यशस्वी झाला असताना मातीतला मेघ गर्जित रत्न ही उपाधी मला द्यावी लागली असती. काय संघर्ष आहे. सामना छान चालू आहे. चौदा एकवीस. कोण होईल कबड्डीचा आकाशदीप? पंधरा एकवीस. सुवर्ण संधी आहे. क्षेत्ररक्षण झालं तर सामना अजून हाय व्होल्टेज. आणि पार्थ ठाकूर जर लोण्याचा बोजा टाकला शशांक पाटील तर माझ्याकडून पाचशे रुपयाचा पारितोषिक शशांक पाटील. लोण्याचा बोजा टाकला तर हा एक गुण हो. टाळ्या टाळ्या टाळ्यांचा गजर. चौदा एकवीस. पैसा वसूल झालाय. उभा ठाकरे आठी घाई संकटातली. आता आता मात्र पुन्हा एकदा सुवर्ण संधी. अनिल पाटील आहे. काही सामना रंगलाय. ज्याला हृदयविकाराचा आजार आहे त्यांनी सामना पाहू नका, झटका येण्याची दाट शक्यता आहे. लोण्याचा बोजा पडला तर सामना टाईट होईल, मजा येईल. सचिन पाटील आहे, अनिल पाटील हसतोय. प्रयत्न छान आहे. काय व्यूहरचना असेल हो आता. अठरा बावीस. आता मात्र ऑफर बंद आहे हो. शशांक पाटील लोण्याचा बोजा ठाकूरच्या खांद्यावर. बाजूला व्हा. एकवीस बावीस. चुकीला माफी नाही. हो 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 काय तू मिट्टी का लाल है, कोई कंकर या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा, इतिहास रचेगा भूल नहीं. हो हो आता मात्र अनिल पाटील चुकी झाली आणि निर्विवाद वर्चस्व Shree Ganesh Divlang संघाचं पाहायला. अंतिम विसल. विजय संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक.